नमस्कार मंडळी, काल बाजरी सगळी करून घेतली आणि ठेक्यामध्ये तशीच होती भरलेली. थोडं गार लागत होते, दाणं गार लागत असल्यामुळं हवा दाखवेल, त्यामध्ये हवा चेक केली जाते विकताना, त्यामुळं एक दिवस म्हणजे ऊन दिलेलं बरं पडेल म्हटलं. नाही तिथं जाऊन परत ते म्हणणार तिथनं रेट कमी लावणार, नाहीतर हवा तर कमी करा, उन्हाला लावा, परत आणा, उन्हात घाला. असं करण्यापेक्षा आता ठिकी पूर्ण आता ओतून घेतली दोन पालावरती. एक पाल कमी पडल्यामुळं आणायला गेलो गावात, एक पाल अजून एक घेऊन आलो आणि राहिलेले आता सात आठ ठिके आहे ती तेवढी पसरून घेतो मी. चला तर, ऊन पण भरपूर पडले बरं का, म्हणजे एक दिवस जर उन्हात घातले तर हडकून जाईल. तरी पण ह्यातली शॅम्पल एक जरा थोडी न्यायची, एक दोन मुठं नेले तर चालतं. आणि हवा चेक करून आणून दुपारनंतर भरून घेतो, डायरेक्ट मार्केटला घेऊन जायचं संध्याकाळी. चला तर राहिली चार पाच, तेवढी घेतो टाकून. आणि परत हे खाली जे पाल हातरलेलं होतं ठिक्यांच्या खाली, त्याखाली असं बुसकाट आहे, ते बुसकाट पण एका ठिक्यात भरून गावात घेऊन जातो. म्हणजे ते गावात त्यांची ते उपणून तयार करतील. का दुपारचं असल्या उन्हाचं आईला हे इकडं मळ्यात आणायचं हे पण बरोबर नाही, ते आईला गावातच नेऊन देतो ठिक्यात भरून. आता हा इसकटतो. चला, हे लसणासाठी आता रान तयार करायचं चालू आहे बघा. आपल्याला लसूण लावायचं आहे, असं बेड तयार करून बेडवरती टोचायचं लसूण आणि ठिबकची पाईप हातरायची त्याच्यावरती.
अगोदर रान हे फनकाटून रोटरून घेतलेलं होतं, अजून एकदा रोटर फिरवून रान जरा भुसभुशीत होईल. काल रात्री बी बाजरी ठिकी भरून झाकून ठेवायला भरपूर टाईम झाला, आठ वाजले आम्हाला, कारण का पावसाचं वातावरण भरपूर होतं, पाऊस आला पण होता, त्यावेळी झाकून घेतलं जरा, नंतर भरून पूर्ण ठिकी झाकून ठेवली आपण. पण आता दुपारी टेम्पो बघून घालून टाकू आपण, मग वाट बघण्यात काय अर्थ नाही. आणि भाव चढून चढून चढणार आहे किती, शंभर दोनशे रुपये जास्तीत जास्त चढल. मग आता दोन हजारानंतर आपले घेतलेले काय काय ठिकाणी अठराशे रुपये झालेले, आता दोन हजार तर होईल ना, देऊन टाकतो त्या दोन हजाराला. आणि पेरायचं चालू आहे बघा, ज्वारी पेरायला काल येणार होते, उशीर झाला त्यांना पण. ज्वारी पेरायला ट्रॅक्टर आला आहे आणि ज्वारीचं पण एकदा पेरून घेतलं म्हणजे आपली कामं बऱ्यापैकी आता संपते सगळी. मका फक्त राहते, मका घ्यायची काढून पावसा हिशोबानं. पावसाच्या भीतीनं बाजरी आडतीला नेऊन घालून आलो. जाऊन आलो की जे पाऊस चालू झाला, म्हणजे चांगलाच पाऊस झाला, बरं झालं. जर ती रानात असती तर रानात वाहन पण गेलं नसतं आणि चिखलात आत रानात काहीच करायला आलं नसतं, पाणी पाणी झालं असतं, भिजली असती तर परत अजून ऊन द्यावं लागलं असतं त्याला. त्यामुळं ती विकून आलो ते बरं झालं. जेवढी खायला आपल्याला घरी पाहिजे तेवढी ठेवली, बाकीची नेऊन घालून आलो. आणि आता आलो आहे मळ्यात बघण्यासाठी पाऊस झाला की नाही. आणि सकाळी आपण पेरून पण घेतली होती, ज्वारी पेरून घेतली आणि नंतर पाऊस चालू झाला. पेरलेल्या ह्याला चांगलंच आहे. तर राहिलीत काम म्हणजे जे पेरलं आहे त्याला एक दोन ठिकाणी दण टाकायला लागेल, ते आता माझं मीच टाकून घेतो, त्यासाठी गडी सांगणं परवडणार नाही आपल्याला. आणि राहिलं तर मका, मका तोडायला चालू करायलाच पाहिजे, आता पुढं चाललेली आहे मका, पण या पावसाच्या भीतीमुळं म्हणजे चालू केली नाही मी. एक दोन तीन दिवस थांबूनच आता काय करायचं, मका मोडून पण घ्यायचे आणि तोडून पण टाकायचे. आणि दोन तीन दिवसात कॅम्बळा बांधून कोण गिऱ्हाईक असेल तर दिलेलं बरं पडेल. पण हे जर कॅम्बळा आपण तोडून टाकलं असतं मका तर कॅम्बळ भिजून खराब झालं असतं, गिऱ्हाईक लागलं नसतं किंवा कमी पैशात घेऊन गेले असते. बघू कसं असेल तसं.
काढावं तर लागणारच आहे, पण दोन तीन दिवस अजून थांबून दोन तीन दिवसांनी काढून घेणार. आणि काल एक प्लॉट तुम्हाला दाखवला होता तुरीच्या रानामध्ये जे सरमड होतं ह्याचं बाजरीचं रोटरण्यासाठी लावलेलं होता ट्रॅक्टर, तर रोटर चांगला बसला होता. आणि त्या दुसऱ्या प्लॉटमध्ये बाजरीच्या ह्यानं मला काही येणं झालं नाही आणि आत्ता आलो आहे, तुम्हाला दाखवतो कसं झालं आहे बघा. बघा हे आपल्या तुरी आहेत आणि हे मधलं रान जे आहे पूर्ण रोटरून घेतले. बाजरी होती इथं. तुरी बघा, तुरी मस्त आहे. थोडा मार खाल्ला बाजरीमुळं, असू द्या, पण बाजरी पण झाली चांगली, त्यामुळं असं काय वाटत नाही बाबा की बाबा बाजरी काढली मार खाल्ला. अजिबात काहीच राहिलं नाही बघा रोटरल्यामुळं. रान पूर्ण मोकळं झाले. आता फक्त आता ह्याला फवारणी एक दोन घ्यावे लागतील. कळी अवस्थेत दिसते. हे गड्यांचं काम बघा. जी बाजरी आपण काढत होतो आतमध्ये ठिकी बाया काढून ठेवत होते, तरी गड्यांनी ठिकं तसंच ठेवलं बघा. ह्या प्लॉटमध्ये एक ठिका आहे आणि दुसऱ्या प्लॉटमध्ये दोन ठिके तशी ठेवले ते. आता ह्याच्यासाठी आता मशीन येणार नाही, हे आता बडवून घरातच करावं लागेल.